बाळा, तुझ्या विजयाची तारीख आता ठरली आहे. डोळे बंद करून शांतपणे ऐक. आज दुर्लक्ष करून तू खूप पस्तावशील. आनंदाच्या बातमीसाठी तुझी निवड झाली आहे. स्वामी महाराजांच्या या संदेशाकडे आज कानाडोळा करू नकोस. तुझ्या जवळची व्यक्ती आज तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. तुझ्या मुलांवरील प्रचंड मोठा धोका रोखण्यासाठी स्वामींनी हा संदेश पाठवला आहे. तुझ्या मदतीसाठी आज स्वतः स्वामी आई धावून आली आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हे संदेश तू शेवटपर्यंत ऐक. लवकरच तुम्हाला मोठी आनंदाची बातमी मिळेल. जो कोणी आज दुर्लक्ष करेल तो आयुष्यभर रडेल. तू खूप नशीबवान आहेस, कारण देव स्वतः तुला दर्शन देण्यासाठी आले आहेत. तू जे काही गमावलं आहेस त्यापेक्षा दुप्पट तुला मिळणार आहे. स्वामींनी तुझ्या दिशेने आनंदाची बातमी पाठवली आहे. परमेश्वर सध्या तुझ्या आजूबाजूला आहे, त्यामुळे हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक आणि चमत्कार बघ. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून लव्ह you God असे टाईप करा. बाळा, तू स्वामींचा लाडका भक्त आहेस. काही झाले तरी आज तुझी प्रार्थना देव ऐकणारच आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. तुझ्या मागची साडेसाती आता निघून जाणार आहे, कारण भगवंताची कृपादृष्टी तुझ्यावर होईल. भगवंताची शक्ती सदैव तुझं रक्षण करणार आहे. पुढील 3 तासात तुला आनंदाची बातमी मिळेल. ज्याची तू आशा सोडलीस ते अचानक तुझ्या समोर येणार आहे. चिंता करून वेळ वाया घालवू नकोस. तुझ्या मनातील गोड बातमी आज तुला साक्षात समोर तुझ्या समोर येताना दिसणार आहे. ज्या गोड बातमीसाठी तू एवढे दिवस वाट पाहत होतास ती अनपेक्षितपणे तुझ्या समोर येणार आहे. तू केलेली सेवा आणि भक्ती आज तुझ्यासाठी फळ देत आहे, कारण भगवंताची प्रचंड शक्ती आज तुझ्याकडे येत आहे. तुझ्या हातातल्या फोनवर आनंदाची बातमी गोड तुला मिळणार आहे. चमत्कार तुझ्या आयुष्यात घडणार आहे. साडेसाती तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे. त्यामुळे आजच्या गोड बातमीसाठी देवाने तुझीच निवड केली आहे. देवाकडे दुर्लक्ष करून स्वतःचे नुकसान तू करून घेऊ नकोस. जर तू सहमत असशील तर मी सज्ज आहे असे तू टाईप कर आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब कर.
बाळा, मोजून 2 मिनिटे तू हा संदेश ऐक आणि चमत्कार बघ. तुला हव्या त्या बातमी तुझ्या आयुष्यात घडतील, तुझे सर्व स्वप्ने पूर्ण होतील. बाळा, नामस्मरण तू करत राहा, कारण भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही. प्रपंचात जसा पैसा लागतो त्याचप्रमाणे परमार्थात भाव लागतो. प्रपंचात पैशाशिवाय प्रपंच चालूच शकत नाही आणि परमार्थातही भाव असल्याशिवाय होत नाही. जसा तुमचा भाव असेल त्याचप्रमाणे तुम्हाला देवाची प्राप्ती होईल. त्यामुळे तुम्ही सदोदित नामस्मरण केले नाही तर ते अंतकाळ कसे होईल? अभ्यास अगोदर केला नाही तर परीक्षेच्या वेळी तो कसा येईल? तेव्हा नामस्मरणाच्या अभ्यासाला आजपासूनच सुरुवात करा. संकल्प विकल्पांनी आपण बेजार होतो, तेव्हा ज्या वासनेत आपला जन्म होतो ती वासनाच भगवंताच्या नामाने मारून टाकावी आणि कर्म चांगले करावे. कारण कर्म चांगले असेल आणि मुखात जर भगवंताचे नाव असतील तर भगवंत आपल्याला कशाचीही कमी पडू देत नाही. आपण रोज उठल्यावर भगवंताचे स्मरण करण्याचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी करून झाल्या तर कराव्याच, पण त्यांच्या वाचून अडून बसू नये. भगवंताचे स्मरण हे मुख्य आहे. अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्या ओवळ्याचे बंधन नाही. अखंड स्मरण हेच सोवळे आहे. जगात असे कोणतेही पाप नाही की जे नामासमोर राहू शकेल. सत्याला काही रूप दिल्याशिवाय आज आपल्याला त्याचे अनुसंधान ठेवता येत नाही. नाम हे त्याचे रूप आहे, म्हणून नामाचे सतत तुम्ही ध्यान करावे. तुम्ही कुठेही राहा पण नामात राहा. नाम तेवढे तुम्ही बळजबरीने का होईना घेत राहा. श्रद्धेने जर घेतले तर अजून बरे, पण भगवंताचे नामस्मरण घेत चला. सहमत असाल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि हा संदेश कमीत कमी 10 जणांना तुम्ही शेअर करा आणि पुण्याचे भागीदार बना. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहीत आहे की मी कधीच कोणाचं वाईट केलेलं नाही. हा विश्वास तुम्ही भगवंतावरती ठेवा आणि कर्मावरती लक्ष द्या. हेही दिवस सरतील माझ्या बाळा, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा.
आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता, त्यांना आयुष्यात भगवंत काहीही कमी पडू देत नाही. स्वतःला तेवढंच वाहून घ्या जेवढं समोरचा सांभाळू शकेल. लोक काय म्हणतील ह्याचा विचार तुम्ही जास्त करत बसू नका. पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करणे सोडा. तुम्हाला जे करायचं आहे ते चांगल्या कर्माने तुम्ही करत राहा. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी साक्षात परमेश्वर हे ब्रह्मांड नायक घेत असतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देत असतो. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढेही हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. मित्रांनो, आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात नेहमीच आपल्या डोक्यावर असावा. आणि नकळत आपल्या समोर असा क्षण येईल की ज्याची आपण आशा सोडली होती ते सर्व स्वप्न सत्यात उतरतील. कष्ट आणि धाडस केल्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नाही. प्रयत्नाचे एक पाऊल तुम्ही टाका, भगवंत आपल्या दिशेने 10 पावले चालत येतो. विश्वास असल्यास राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश किमान 10 जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता आणि या ब्रह्मांड नायकाचे आशीर्वाद प्राप्त करता. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.